केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री आणि वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेचे उपाध्यक्ष डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्या हस्ते काल नवी दिल्लीत अत्याधुनिक राष्ट्रीय जैव बँकेचं उद्घाटन झालं. नव्यानं सुरू झालेल्या या सुविधेमुळे भारताला दीर्घ कालावधीत संकलित केलेल्या व्यक्ती किंवा गटाविषयीच्या आरोग्य संशोधनाची संकलित माहिती उपलब्ध होऊ शकेल. भविष्यात सक्षम वैयक्तिक उपचार पद्धती तयार करण्याच्या दिशेनं हे एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. या अंतर्गत देशभरातल्या दहा हजार व्यक्तींकडून व्यापक जनुकीय, जीवनशैली आणि वैद्यकीय माहिती गोळा करून त्यावर अभ्यास केला जाणार आहे. यामुळे रोगाचं लवकर निदान होण्यास सहाय्य होईल, तसंच उपचारांमध्ये सुधारणा होऊ शकेल. याशिवाय मधुमेह, कर्करोग, हृदयरोग आणि रक्तवाहिन्यांशी संबंधित आजार यांसारख्या गुंतागुंतीच्या आजारांशी आणि दुर्मिळ अनुवंशिक जटिल विकारांशी लढण्यास बळकटी मिळेल अशी अपेक्षा आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र धर्म या नव्या